उपमुख्यमंत्री devendra fadanvis बोलतायत, थेट जाऊया.
कृषी जी काही वीज निर्मिती आहे ही सोलरवर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म होईल आणि मला असं वाटतं की याच्यामुळे एकीकडे आपली कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, कारण आज शेतकऱ्यांना जी काही आपल्याला वीज द्यावी लागते त्याच्यावर जी सबसिडी आपण देतो जवळपास तेरा हजार कोटी रुपयाची सबसिडी आपण त्याच्यावर देतो. त्यातली काही सबसिडी ही आपल्या बजेटमधनं येते आणि काही सबसिडी इंडस्ट्रीकडनं आपण घेतो, त्यामुळे इंडस्ट्रीचे रेट देखील वाढतात. पुढच्या दीड वर्षामध्ये इंडस्ट्रीचे रेटही आपल्याला रॅशनलाइज करता येतील आणि आपलं जे काही या ठिकाणी लॉसेस आहेत किंवा आपल्या बजेटमधनं आपल्याला जे काही त्याला सपोर्ट द्यावा लागतोय हा सपोर्ट देखील कमी होईल. आमचा प्रयत्न असा आहे की आपली जी महावितरण कंपनी आहे ही कंपनी आज मोठ्या प्रमाणात तिला लॉसेस येतात, पण ही जी का आपण ॲग्री सोलर कंपनी काढलेली आहे ही कंपनी आणि आता ज्या प्रकारे आपल्याला सगळे रेट्स मिळत आहेत याच्या आधारावर पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महावितरण कंपनीला नवरत्न कंपनीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून ही लॉस मेकिंग नाही तर डिव्हिडंड देणारी कंपनी होऊ शकेल, अशा प्रकारची परिस्थिती आम्हाला आणायची आहे. त्याच्याकडे आम्ही वाटचाल केलेली आहे आणि आजच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. चाळीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट यात होणार आहे, पंचवीस हजार जॉब्स यातनं निर्माण होणार आहे आणि एक नवीन इकोसिस्टीम पूर्णपणे सोलरच्या क्षेत्रात या ठिकाणी सुरू होते. आता जसं दुसऱ्या फेजमध्ये आम्ही सोलर फीडर करतो आहोत, तसंच आता महाराष्ट्रातल्या जेवढ्या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स आहेत या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स देखील आम्ही सोलरवर आणण्याचा निर्णय करतो आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने आम्ही येत्या कॅबिनेटमध्ये हा आमचा प्रयत्न आहे की त्याचा प्रस्ताव आणायचा आणि त्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर, आचारसंहितेच्या आधी झालं तर तो प्रयत्न करू, नाहीतर संपल्यानंतर त्याचेही टेंडर्स आम्ही रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं त्या ठिकाणी फायनल करून आपल्या एल I scheme देखील या सोलरवर आणू. यामुळे विजेची मोठी बचत होईल, प्रदूषणापासून मोठी मुक्ती मिळेल आणि शेतकऱ्यांना कमी पैशामध्ये रिलायबल अशा प्रकारची पॉवर मिळेल. हे सगळं करत असताना एक अजून मोठा निर्णय आपण घेतला. आत्तापर्यंत आपण शेतकऱ्यांना साधारणपणे जेव्हापासून सोलर पंप देण्याची सुरुवात केली दीड लाख पंप आतापर्यंत आपण दिले आहेत, पण आता आपण या एकाच वर्षामध्ये आठ लाख सोलर पंप मंजूर करून घेतले आहेत, त्याला निधीचा पुरवठा केलेला आहे. मागेल त्याला सोलर पंप, अर्थात ज्याच्याकडे कनेक्शन आहे त्याला नाही, नवीन डिमांड ज्याची आहे यापैकी मागेल त्याला सोलर पंप आता आम्ही देऊ शकतो या परिस्थितीमध्ये आम्ही आहोत. कारण आता आमची पेड पेंडिंग ही पाच लाख आहे आणि आमच्याकडे आठ लाख सोलर पंप या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे आणि जी अर्धे दिवस रात्रीची वीज शेतकऱ्यांना वापरावी लागते ती आम्ही त्यांना जे काही प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे तीन वर्षात ते पूर्ण आम्ही संपवू. दीड वर्षात पन्नास टक्के शेतकऱ्यांचं रात्रीच्या विजेचं संकट आम्ही संपवून टाकू.
sharad pawar हा वेतनवाढीचं
हं?
चौदाशे कोटींची.
वीज कर्मचारी संघटनेशी आज आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आम्ही जवळपास साडे चौदाशे कोटी रुपयाची वेतनवाढ ही त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे, ज्याच्यामध्ये पंधरा टक्के बेसिकमध्ये वाढ आणि अलाउन्सेसमध्ये शंभर टक्के वाढ अशा प्रकारची मान्यता आम्ही त्याला दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जे लाईनवर काम करणारे कर्मचारी आहेत, मी आज त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांनाही अधिकची वाढ ही देण्याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ आणि येत्या एक दोन दिवसामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातही चर्चा करून आम्ही निर्णय करणार आहोत.
तर शरद पवारांनी एक धक्कादायक असं विधान केलेलं आहे. शरद पवारांनी एक धक्कादायक असं विधान केलेलं आहे. आमदार सुनील शेळके त्यांच्या कार्यकर्त्यांना दम देतात, बैठकीला जाऊ नका, लक्षात ठेवा माझं नाव sharad pawar आहे. एक प्रकारे शरद पवारांनी दम दिल्याचं पाहायला मिळतं.
खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत, आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल, म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी, म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल. मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही, तुम्ही जे म्हणताय त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय, पण मला हे काही योग्य वाटलेलं नाही.
रामदास कदम कह रहे रामदास कदम म्हणताय की केसांनी गळा कापू नये भाजपने.
असं आहे की मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो, अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे, कधी कधी रागाने देखील ते बोलतात. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला आहे, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही एकशे पंधरा आहोत, तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं, कारण खरी शिवसेना आमच्यासोबत आली याचं आम्हाला समाधान आहे आणि आम्ही भक्कमपणे शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे आहोत. मुख्यमंत्री म्हणून आमचं पूर्ण समर्थन शिंदे साहेबांना आहे आणि आमच्यासोबतची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आमच्यासोबतचे इतर मित्रपक्ष असतील, यांना सोबत घेऊनच आम्ही निवडणुकीला पुढे चाललो आहोत. त्यांचा पूर्ण सन्मान आम्ही ठेवणार आहोत. आता हे ठीक आहे की अनेक वेळा अनेक लोक थोडं आमचं लक्ष वेधून घेण्याकरता किंवा आपलं महत्त्व पटवून देण्याकरता वेगवेगळ्या टोकाच्या भूमिका बोलतात. आमच्यासारख्या मोठ्या लोकांनी आणि मॅच्युअर्ड लोकांनी त्या गंभीरतेने घेऊ नये.
पण सर, भुजबळ साहेब असं म्हणतायत की जेवढ्या जागा, म्हणजे आमची आमदारांची संख्या पण तेवढीच आहे जेवढी शिवसेनेची आहे, त्यामुळे आम्हाला तेवढ्याच जागा लोकसभेच्या हव्या जेवढा.
कोणी काही मागायला हरकत नाही, निर्णय वास्तविकतेवर आधारित होईल.
सर, दोन हजार एकोणवीस दोन हजार एकोणवीसला सर, दोन हजार एकोणवीसला.
आज
सर, एक छोटा हिंदी में सर पॉलिटिकल.
आ, आज एक बहुत महत्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र ने लिया है. महाराष्ट्र में किसानों को जो बिजली दी जाती है उसमें पचास परसेंट फीडर्स, करीब नौ हज़ार मेगावाट बिजली ये हमने सोलार पर ट्रांजिशन करने.